नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारत पाकिस्तान युद्धाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी 27 पर्यटकांना कंठस्नान घातल्यानंतर भारत देशामध्ये त्याची संतप्त प्रक्रिया आली आणि सीमापार पाकिस्तानमध्ये जे अतिरेकी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्यासाठी भारताने ड्रोन हल्ले केले आणि तेथील पाकव्याप्त जम्मू काश्मीर या ठिकाणचे अतिरेकी हल्ले नष्ट केले, अतिरेक्यांची ठिकाणं नष्ट केली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून काल मोठ्या संख्येनं पाकिस्तानच्या सैन्याने सीमावर्ती भागात गोळीबार केला आणि त्यामध्ये 17 ते 18 निरपराध नागरिक मारले गेले. त्यातच पाकिस्ताननं राजस्थान, जम्मू काश्मीर आणि पंजाब भागात मिसाईलचे हल्ले केले, ड्रोन हल्ले केले आणि त्याच्या प्रति उत्तर म्हणून भारतानं ते हल्ले परतवून लावून प्रतिहल्ला केला आणि पाकिस्तानच्या 16 शहरांना टार्गेट केलं आणि कराची बंदर, त्याचप्रमाणे महत्त्वाची जी ठिकाणं आहेत पाकिस्तानची त्याच्यावर बंबारी भारताने केलेली आहे, ड्रोन हल्ले केलेले आहेत आणि त्यामुळं हा युद्धाला सुरुवात झालेली आहे. हल्ले प्रत्येकी होणार आहे. असं असताना आता नागरिकांनी जागृत राहणं गरजेचं आहे. आपले मतभेद विसरून सर्वांनी आता संकटाच्या काळी भारतीय सेना दलाला पाठिंबा द्यायचा आहे, तसंच सरकारला देखील पाठिंबा द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचे जातीय तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सरकार ज्या ज्या सूचना देईल त्या सूचनांचा अंमलबजावणी नागरिकांनी करायची आहे आणि भारताच्या विजयाच्या संदर्भात भारताला सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीनं आपण भारतीय जवानांचं हौसला वाढवायचा आहे आणि सरकारला देखील त्या पद्धतीने सहकार्य करायचं आहे आणि ज्या काही अफवा असतील त्यांना बळी पडायचं नाही, एवढंच आहे. भारताने केलेला प्रत्युत्तर, भारतीय लष्कराने जे काही साहस दाखवलेला आहे आणि सरकार त्याप्रमाणे खंबीर त्यांच्या पाठीशी उभे आहे, तर सरकारचं त्याचबरोबर लष्कराला धन्यवाद. आणि येत्या काही दिवसामध्ये आपण संयमानं सर्व स्थिती हाताळावी आणि सरकारला मदत करावी एवढी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.